उद्धव साहेबांच्या मनात असल्यास आम्हीही हात पुढे करू, मनसे नेते अविनाश जाधव यांचे वक्तव्य.
मला असं वाटतं की हा आमचा अनुभव दोन वेळा वाईट आहे. दोन हजार एकोणीसला देखील उद्धव साहेबांचा अ, आदरणीय साहेबांना कॉल आला होता आणि त्यावेळेला देखील त्यांनी सांगितलं होतं आपण एकत्र येऊ. त्याच्यानंतर आमचे सगळ्यांचे एबी फॉर्म हे जवळजवळ दोन दिवस अ, थांबवण्यात आले होते आणि त्याच्यानंतर अ, उद्धव साहेबांनी फोनच उचलणं बंद केलं. त्याच्यामुळे त्यांच्या मनात असल्याशिवाय मराठी माणसासाठी आम्हाला एकत्र येणं कठीण आहे. आमची इच्छा आहे मराठी माणसाचं भलं व्हावं, महाराष्ट्राचं भलं व्हावं, कारण मागच्या तीन वर्षात जे काही अ, गलिच्छ राजकारण या महाराष्ट्रात उभं राहिलंय, तोडातोडीचं फोडाफोडीचं राजकारण उभं राहिलंय, हे सगळं कधी राजसाहेबांना पाहावलंच गेलं नाही. आणि साहेब आम्हाला नेहमी सांगतात की मी असा महाराष्ट्र कधीच पाहिला नव्हता. तो मला असं वाटतं की जर त्यांची इच्छा असेल तर नक्कीच आम्ही हात पुढे करू, परंतु ह्यासाठी त्यांची इच्छा असायला हवी आणि जी इच्छा आहे ती कायमस्वरूपी असा अ, असणं गरजेचं आहे, कारण फक्त बोलून होणार नाही तर ते प्रत्यक्षातही त्या गोष्टी उतरणं गरजेचं आहे.
तर सर्वसामान्य महाराष्ट्रातील मराठी माणसांच्या मनात म्हणजे अनेक हल्ल्यामध्ये एकत्र यावं असे अनेक वेळेस चित्र पाहायला मिळालं.
मी मराठी माणसाला जर तुम्हाला आज महाराष्ट्रामध्ये उभं करायचं असेल तर अ, ह्यांना एकत्र यावं लागेल, कारण मागच्या दोन वर्षात ज्या ज्या पद्धतीने मराठी माणसावर झालेले हल्ले असतील, कारण सोसायट्यांमध्ये होणारे वाद असतील, हे सगळं पाहता आता मराठी माणसावर प्रेम करणारे सगळे एकत्र येणं खूप गरजेचं आहे. आणि आम्ही पुन्हा एकदा सन्माननीय राजसाहेबांनी ते म्हटलंय की जर त्यांची इच्छा असेल तर नक्कीच आमचंही पाऊल एक पाऊल पुढे येईल.
महापालिकेला एकत्र दिसतील.
हे उद्धव साहेबांवर आहे. उद्धव साहेबांची इच्छा असेल तर अ, नक्कीच यात काहीतरी बदल झालेला तुम्हाला दिसेल.